पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लोकशाही दिन आणि जनता दरबार आयोजित केला होता. आजच्या जनता दरबारामध्ये सुमारे दोनशे त्रेसष्ट तक्रार अर्ज दाखल झाले. नेहमीप्रमाणे सर्वात जास्त तक्रारी महसूल विभागाबद्दल आहेत. याशिवाय पोलीस आणि महानगरपालिकेशी संबंधित नागरिकांच्या तक्रारी आहेत.
नागरिकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारातून दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जनता दरबार आयोजित केला जातो. सरकारी कार्यालयात हेलपाटे मारूनही कामं प्रलंबित असणाऱ्या नागरिकांना जनता दरबाराचा आधार वाटतो. त्यामुळे पालकमंत्र्यांच्या जनता दरबारात तक्रार अर्ज करण्यासाठी गर्दी होतीये. आजच्या जनता दरबारात सुमारे दोनशे त्रेसष्ट तक्रार अर्ज दाखल झाले. त्यामध्ये महसूल विभागाबद्दल सर्वाधिक तक्रारी आहेत. शिवाय पोलीस आणि महापालिकेशी संबंधित तक्रारींची संख्याही मोठी आहे. जनता दरबारात आलेल्या तक्रारी जलद गतीनं निकाली काढून अर्जदारांना मदत करा. काम होणार नसेल तरी नियम स्पष्ट करून काम का होत नाही याबाबत संबंधित तक्रारदाराला लेखी कळवण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. आजच्या जनता दरबाराला जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, इचलकरंजीचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपवन संरक्षक गुरुप्रसाद यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.